3,000 कोटीचे साम्राज्य असलेला तो भ्रष्टाचारी अधिकारी कोण? Rohit Pawar आंनी आकडेवारीसह सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि आमदार Rohit Pawar यांनी एका अधिकाऱ्यावर नाव न घेता भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. तसेच सरकारमध्ये या अधिकाऱ्याला अभय मिळत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अधिकाऱ्याची चौकशी लावतात, पण 5-6 महिन्यांनी तो अधिकारी निवृत्त होऊन देखील त्याला MSRDC चे महत्वाचे पद देऊन एक्सटेन्शन दिलं जातं. विद्यमान मुख्यमंत्री त्याला त्यांच्या वॉर रूमचे संचालक करतात. अशा अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचाराची ही खरी कहाणी आहे. सर्वांना माहित आहे तो अधिकारी भ्रष्ट आहे, तरी सत्ताधारी त्याला पाठीशी घालतात, असं का, असा सवाल Rohit Pawar आंनी केला. या अधिकाऱ्याचे साम्राज्य 3,000 कोटींपेक्षा जास्त आहे, म्हणूनच त्याला पाठीशी घातले जाते. या अधिकाऱ्याकडे समृद्धी महामार्गाचा चार्ज होता. समृद्धी कशा प्रकारे भ्रष्टाचाराचा राजमार्ग होता, कोणी जमिनी कशा घेतल्या, कोणाला विकल्या, या खोलात मी जाणार नाही. फक्त या अधिकाऱ्याच्या संबंधित एक छोटं उदाहरण देतो, असं सांगत Rohit Pawar आंनी माहिती दिली. टेंडरची मूळ किंमत 2018 मध्ये 49,247 कोटी होती. 4-5 महिन्यात वाढलेली किंमत 55,335 कोटी झाली. 4 महिन्यात किंमत 6,088 कोटी वाढली. 2018 मध्ये गायत्री प्रोजेक्टला काम दिले, 1,900 कोटीचे कंत्राट होते. 2021 मध्ये गायत्री प्रोजेक्टने काम करण्यास असमर्थता दर्शवली. हे काम हजूर मल्टी प्रोजेक्ट्सला देण्यात आले. कामाची किंमत 800 कोटींनी वाढून 2,700 कोटी झाली. हजूरमध्ये सर्वाधिक हिस्सा कोणाचा आहे? हजूरचे 1.52 कोटी शेअर्स आहेत, त्यापैकी 23 लाख शेअर्स या अधिकाऱ्याच्या कुटुंबाचे आहेत, असा दावा पवारांनी केला. देवदर्शन केलं पाहिजे, देवदर्शन घ्यायला जाताना लोकांना कळलं देखील नाही पाहिजे, मात्र मीडिया आणि एवढं कामधाम करण्याची काय गरज आहे? स्वतःवर विश्वास देखील राहिला नसेल, असे Rohit Pawar म्हणाले. मुलींच्या शिक्षणाच्या योजनेवरही Rohit Pawar यांनी भाष्य केलं आहे. सरकारच्या वतीने घेतलेली योजना घाईघाईत घेतलेली योजना आहे. या योजनेचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. यामध्ये कॉमर्स आणि आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना वगळण्यात आले आहे. अनेक कुटुंबांना 5 ते 10 हजार रुपये भरणं देखील कठीण आहे, असंही ते म्हणाले.